सरकारकडून कोरोना काळापासून उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी प्रत्येक कुटुंबाला मोफत धान्य पुरवठा करण्याची तरतूद केलेली आजतागायत सुरू आहे. हे धान्य नक्की चांगल्या दर्जाचे आहेत का, की ही तपासणी आतापर्यंत कोणी केली का, हा प्रश्न समोर आहे. सद्य परिस्थितीत रेशनिंग दुकानांमार्फत मिळणारे तांदूळ पाण्यात स्वच्छ करताना पाण्यावर काही तांदूळ तरंगत असल्याचे समोर आले असून हे तांदूळ काही वेळ भिजून नंतर ते नरम न होता कठीणच असल्याचे समोर आल्याने यात प्लास्टिक तांदूळ असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. याबाबत नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली असून याबाबत चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे. शासनाकडून मोफत धान्य पुरवठा योजना सुरू आहे. यात तांदूळसह जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. मात्र यात मिळणाऱ्या वस्तूचा दर्जा योग्य आहे का, असा प्रश्न आता पडू लागला आहे. महिनाभराचे धान्य घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून ठेवल्यास योग्य प्रकारे ठेवता येतात. यासाठी रेशनिंग दुकानांवरील मिळालेले तांदूळ पाण्यात स्वच्छ करून ठेवत असताना या तांदळातील काही तांदूळ पाण्यावर तरंगत असल्याचे समोर आले आहे. बराच वेळ झाल्यावर हे तांदूळ नरम झाले आहेत का, त्याची हाताने चुरा करण्याचा प्रयोग केला असता हे तांदूळ न फुटता हातातून निसत निसटत असल्याचे समोर आल्याने या तांदळामध्ये प्लास्टिक तांदूळ असल्याची शंका समोर आली आहे. त्यामुळे महिलांनी आश्चर्य व्यक्त करीत आपल्या पोटात प्लास्टिक जात असल्याची भीती व्यक्त केली आहे. त्यामुळे याबाबत खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी यांनी पुरवठा शाखेमार्फत तपासणीचे आदेश देऊन या होणाऱ्या फसवणुकीपासून गोरगरीब जनतेला योग्य दर्जाचे धान्य द्यावेत अशी मागणी सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे आता पुरवठा शाखा विभाग काय भूमिका घेते याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.